ठेव ठेव ठेव, मारायचं नाही बाळा मम्माला, मारायचं नाही.
बुलेट चालले बघू. बर, त्याच्यामुळे तीन ते चार दिवसात लहान मुलाची मोबाईलची सवय आपोआप सुटते. कुठे ते डम बसला? केलं खाणार तू, केलं खाणार तू. माखनचोर बघा माझा माखनचोर. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आजच्या vlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज दिवसभरात काय काय गोष्टी घडतात, हर्ष काय काय मस्ती करतो आणि दिवसभरात आणखी काय काय होतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चला तर मग आजच्या vlogला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हाला मी आता मी माझ्या हर्षची मोबाईलची सवय कशी बंद केली, कशा प्रकारे म्हणजे तो जेवताना वगैरे ना मोबाईलशिवाय म्हणजे खातच नव्हता, तर मी त्याची मोबाईलची सवय कशी बंद केली, त्याला कशा प्रकारे खेळवते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे video पूर्ण बघा. आणि हे आणखी कशा भेटवायचं, हे कशाले बघू. बघ, हे बंदुकी काय करायचं, डिशक्याव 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 असं करायचं ना बघू. आणि हे काय करायचं, रेल्वे आमची छान छान रेल्वे आमची ना.
कमी भरा बाळा.
बल्ला तर मग बल्ला छान बाबूच्या माझ्या. हे काय सांग, हे काय सांग, हे काय सांग, छान छान घेवा घेवा बोला घेवा खुश.
ठेव ठेव तिकडं, कशाला घ्यायलीस? ठेव ठेव ठेव, मारायचं नाही बाळा मम्माला, मारायचं नाही का,
आई मारताय बुलेट. डिशुम डिशुम करतो मग मी, मग डिशुम करू तुला बुलेट ना मारायची, तुला मारू.
मारायचं नाही बाळा मम्माला.
हे ठेवून या बुवती त्याने. गुई व्हेरी गुड व्हेरी गुड, छान बुलेट. कोण केली तयार? हवा गाडीचं, हे कुठल्या गाडीचं, हे बेंच इथे लावायचं नाही. आणि दरवाजा, कोण दरवाजा कोण काढला, कोण काढला दरवाजा? हो लाव दरवाजा, छान छान लावूया. मी लावतो, बस बस लावतो.
तर तुम्ही बघितलं असेल की मी कशा प्रकारे हर्षला खेळवते आणि कशा प्रकारे त्याला जेवताना वगैरे अजिबात मोबाईल देत नाही, काही ना काही तरी खेळायला देते, त्याच्यामुळे तो ते बघत बघत खातो. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना मोबाईल अजिबात देऊ नका. मोबाईल देणं लहान मुलांसाठी चांगलं नाही आहे. तुम्ही असं म्हणजे दोन तीन दिवस सराव करा की मोबाईल न देता पोराला म्हणजे खेळवत काहीतरी करत असं घास भरवा, खेळवा दिवसभर. जर टाईम नसेल तरी पण म्हणजे खेळवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे तीन ते चार दिवसात लहान मुलाची मोबाईलची सवय आपोआप सुटते. तर नक्की ट्राय करा. आणि पाहिजे हे हे हा खा, पडून दे की तू ते खा. ओ माखन चोर माझा, माखन चोर तू
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गुरबी गो.
<laughs> आणि तूप नको तुला?
तूप पाहिजे, हे पाहिजे, खा.
हं, पाहिजे. आणि तूप नको बाळा, तूप दे गे.
छान आहे. आ माखन चोर दे, आवाज दिले तुला. आणि पाहिजे हे सगळं पाकिटच खात या.
म्हणजे सगळं
धर
सगळं जे येतं त्याला खाऊ दे, दे तू घाल.
मी घालू. खा आता, खा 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 तू खा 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 खा. आम कर, आम कर. मला जरासं, मला जरासं, मला जरासंच पाहिजेत. आज आ नाही नाही पापास जरासं दे. चटणी, खोबऱ्याची चटणी ह्याच्यात घालायचं,
काय पाहिजे बाळा? तिकडे ताटात घालू? घालू ताटात?
घालायचं ताटात घालायचं. आ घालू. हे बघ, ते घालतो, हे बघ. भले
बरोबर त्याला
हे दोन्ही मिळून
भजी दे मला.
नाही, ते मिळून भरव नाही रे, तसंच सांगत आहे तो काय काय. अच्छा हे बघ, पापा लावून ह्याला आणि ह्याला.
कॉम्बिनेशन बाळा.
तर मंडळी बघा, सकाळचा आम्ही नाश्ता करायलोय आणि आमच्या जेवणात आहे बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी, दही असं आहे मेनू. इकडे भाकरी आहे, तिथे भाजी आहे आणि हर्षू माझा दही आणि चटणी मिक्स करून पाहिजे माझ्या हर्षला. धर रे,
हम्म बरं मम्मम कर दिले का कुठं
धर. डम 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 डुम य. पहिला पापा खायचा, नंतर डुम डुम.
नको म्हण.
ये सोन्या, ये पहिला पापा खायचो बाबा.
हे बाळा पैसे इकडे ये इकडं ये कुठं हो गेली की माझ्या
यो ये वा या सोन्या, कसं करतात? ताटात पडतेस बघ.
डिशूम डिशूम बाळा मोमो कर. उतर उतरले का?
ये लिखो.
उतर गेली की माझ्या.
ए वा ग बाई, कसे करतात पापा कामाचेच पाहिजे बाबा. यो यो ये लिखो.
उतर बाळा, मम्मू कर. येले का नाही? ये पडता पडणार.
दही भागाला देतो थांब. बघा हा धर ग, तुला दही घेऊन जा, दही घेऊन जा, दही घेऊन जा.
बस इथं, बस इथं.
ये इथे मग लगेच या, देतो हो बघ. इकडे बघा आमचा हर्ष आत्ता झोपेतून उठलेला आहे आणि बटर खायला आहे. सोनू तू बटर खात आहे? बघू मला थोडा दे. नाही का ते द्यायचं आहे मला पण. नाही नको दे. बाय बाय तुला ताता. हो एक ताता नानू. सोन्या यो कशा अव्वा केलं कोणाला म्हणजे बा केलं खाणार तू, केलं खाणार तू. हा शोलून द्यायचं. तू शोल, तू शोल, तू शोल. हा तिकडे टाक, तिकडे कचऱ्यात टाकते साल, कचऱ्यात टाकून ये. हा छान छान शोलून द्यायचं. आत्ता काय करायला गेला, आत्ता काय करायला गेला बाबू? आणि थोडा कचरा. हम्म. काय झालं? हा काय ले बाबी?
काय झालं? अंश गाडी पाडताय नुसता तू, गाडी नुसती पाडीत असतेस ना? हं? कशाला कसं फिरवायला? गुईंग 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 गुईंग. टाटा. काय झालं? हम्म काय रे? हं? काय झालं? करायला अब दमलास, दम्मा झालं, दमू झालं. काय ते? होय, काय करलास? हो, काय करले? काय ठेवलीस खाली? खुर्ची खाली काय ठेवलास? ओ ओ काय हाय? आणि आतमध्ये घालायची. बस तू, तू बस. हा अशी तिकडनं मला भाऊ कर. हो जा जा तिकडे. <laughs> ब हर्षू कुठे दडून बसला? ब <laughs> बो अ, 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 काय झालं? झालं बाबा?